नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
पिंपरखेड पंचायत समिती गणातून युवा नेतृत्व जयराम मिसाळ यांना उमेदवारीची जोरदार मागणी. पिंपरखेड पंचायत समिती सर्कलमध्ये सातत्याने सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शासन दरबारी सतत पाठपुरावा करणारे, जनतेच्या अडचणींवर तत्परतेने काम करणारे नेतृत्व म्हणजे युवा नेतृत्व जयराम मिसाळ. गोरगरीब शेतकरी, कामगार व सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र झटणारे आणि जनतेत आपुलकीने वावरणारे तळागाळातील कार्यकर्ते म्हणून जयराम मिसाळ यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. माजी मंत्री व आमदार बबनराव लोणीकर साहेब तसेच सुनील बापू आर्दड यांचे कट्टर समर्थक म्हणून ते ओळखले जातात. भारतीय जनता पक्षासाठी तळमळीने काम करून जनतेचा विश्वास संपादन करणाऱ्या या युवा नेतृत्वाच्या पाठीशी स्थानिक जनतेचा प्रचंड पाठिंबा दिसून येत आहे. मतदारसंघातील राजकीय समीकरणानुसार हा गण भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. अशा परिस्थितीत जयराम मिसाळ यांच्या कार्यकुशलतेमुळे, जनतेतील लोकप्रियतेमुळे आणि सक्रिय कार्यकर्त्यांमुळे आगामी निवडणुकीत त्यांच्या विजयाची चर्चा जनतेत मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. या सर्कलमधील रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य अशा विविध विकास कामांमध्ये त्यांनी घेतलेला पुढाकार आणि केलेले प्रयत्न उल्लेखनीय ठरले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाकडून जयराम मिसाळ यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता अधिक बळकट झाल्याचा सर्वसामान्यांचा विश्वास व्यक्त केला जात आहे. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.